सावदा नगरपालिका निवडणुकीसाठी 16 नोव्हेंबरअखेर 75 उमेदवारी अर्ज दाखल, नगराध्यक्ष पदासाठी 7 अर्ज. सावदा प्रतिनिधी अजहर खान. जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील सावदा नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला वेग आला आहे. 16 नोव्हेंबरअखेर एकूण 75 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून यापैकी नगराध्यक्ष पदासाठी 7 अर्ज आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत उद्या नोव्हेंबर 17 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत असून राजकीय पक्षांच्या अ आणि ब अर्जासाठीही दुपारी 3 वाजेपर्यंत मुदत आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी बबनराव काकडे यांनी दिली. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार प्राप्त अर्जांची छाननी नोव्हेंबर 18 रोजी सकाळी 11 वाजेपासून सुरू होईल. उमेदवारांना अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख नोव्हेंबर 21 असून मतदान 1/1/02 रोजी होणार आहे. निकाल 1/1/03 रोजी जाहीर होईल. सावदा नगरपालिकेत एकूण 10 प्रभाग असून नगराध्यक्षासह 21 नगरसेवकांची निवड होणार आहे. आतापर्यंत दाखल झालेल्या अर्जांमध्ये विविध राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. निवडणुकीच्या तयारीसाठी प्रशासन सज्ज आहे.
1 आणि 2 राजकीय पक्षांचे हे दाखल करण्याकरता उद्या सोमवार दिनांक 17 रोजी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा जो वेळ आहे दुपारी 3 वाजेपर्यंत, तर जोडपत्र 1 आणि 2 हे देखील 17 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत दाखल करता येतील. सावदा नगर परिषदेच्या निवडणुकीकरता नगराध्यक्षपदाकरता आज 7 आणि सदस्यपदाकरता एकूण 38 असे 45 नामनिर्देशन पत्र आज प्राप्त झालेले आहेत. उद्या सोमवार दिनांक 17 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करता येतील आणि प्राप्त झालेल्या सर्व नामनिर्देशन पत्रांची छाननी परवा मंगळवार दिनांक 18 रोजी सकाळी 11 वाजेपासून या ठिकाणी सुरू करण्यात येईल.